जलजीवन योजनेची ग्रामसभा न झाल्यास सर्वपक्षीय आंदोलन छेडणार यासिन मुजावर तारदाळ खोतवाडीच्या ग्रामसभेला केराची टोपली दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा ग्रामस्थांची मागणी तारदाळ ता हातकनंगले येथील जलजीवन योजनेची होऊ घातलेली ग्रामसभा जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदारामुळे बारगळली असून कोणताही अधिकारी ग्रामसभेला येण्यास उत्सुक नाही तसेच ग्रामसभा घेणेबाबत कोणताच खुलासा जीवन प्राधिकरणाने दिला नसल्याने तारदाळ खोतवाडीमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे या योजनेची ग्रामसभा त्वरित न झाल्यास सर्वपक्षीय जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यासिन मुजावर यांनी केला आहे जलजीवन योजनेसंदर्भात सोळा जून रोजी विशेष ग्रामसभा आयोजित केली होती मात्र या ग्रामसभेला जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदार यांनी केराची टोपली दाखवत चक्क या ग्रामसभेला दांडी मारली त्यानंतर तारदाळ ग्रामपंचायतीने जीवन प्राधिकरणला ग्रामसभेस उपस्थित राहण्याबाबत दोन नोटीस काढण्यात आल्या मात्र कोणतेही लेखी उत्तर प्राधिकरणाने दिले नाही निकृष्ट दर्जाचे झालेले काम तीन वर्षात पन्नास टक्क्यापेक्षाही अपूर्ण काम व ग्रामस्थांच्या असणाऱ्या तक्रारीसंदर्भात कोणतेही समर्थक उत्तरे अधिकाऱ्याकडून मिळत नाहीत त्यामुळे प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार हे ग्रामसभेत येण्यास असमर्थता दाखवत असल्याचा आरोप अनेक ग्रामस्थांनी केला आहे तसेच बावन्न कोटींच्या या योजनेत अनेकांनी मोठा ढपला पाडल्याचेही बोलले जात आहे त्यामुळे ग्रामसभेत उपस्थित न राहणाऱ्या प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांना तारदाळ व खोतवाडी ग्रामपंचायतीने तातडीने कायदेशीर कारवाई करावी अन्यथा दोन्ही ग्रामपंचायतींविरोधात आंदोलन छेडले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे अतिशय आणि जिव्हाळ्याची जल जीवन पाणी पिण्याच्या पाण्याची योजना या याचं काम चालू असताना सुद्धा आज गेले अडीच वर्षात काम पूर्ण करायचं असताना सुद्धा ह्या योजनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष या योजनेचे व्यवस्थापन करणारे जी पी त्यासोबत काम करून घेण्यासाठी जबाबदार असणारी ग्रामपंचायत आणि त्यासोबत या कामावर काम करणारे ठेकेदार यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यामुळे गेल्या एक महिन्यापूर्वी तारदाच्या गावसभेमध्ये हा विषय छेडण्यात आला आणि एम जी पीचे अधिकारी ठेकेदार आणि ग्रामपंचायत आणि गाव यांची गावसभा घेऊन होणाऱ्या कामाची सर्व जी काय झालेल्या कामाचं सर्व काही गावासमोर मांडण्याची एक भूमिका ठेवण्यात आली परंतु या गोष्टीकडे जाणीवपूर्वक ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असलेलं दिसतंय कोणत्याही पद्धतीचे ऍक्शन त्यावर घेत असलेलं दिसत नाही त्यासोबत सर्वात महत्वाची जी भूमिका आहे जबाबदारी आहे ती एम जी पीची आहे ही एम जी पी या योजनेकडे गाजराची पुंगी म्हणून पाहतोय का अशा पद्धतीची शंका आज आम्हाला निर्माण व्हायला हो लागली आणि यामागं ठेकेदारांचं सुद्धा खूप काही अशा पद्धतीचं चाललंय आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या पिण्याच्या योजनेची गावसभा ह्या संबंधित एमजीपी असतील ठेकेदार असतील ग्रामपंचायत असतील आणि गाव असतील हे संयुक्त घेऊन गावासमोर मांडावं अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या पाण्या पिण्याच्या पाण्यासाठी फार मोठं आंदोलन उभारण्यात येईल